आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433.
मार्केट कमिटीचे माजी सभापती माननीय भाऊसाहेब पाटील जेजुरकर यांचे चिरंजीव, आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र जे काल शहीद झाले तसे विठ्ठल भाऊ, खरं तर यांच्या जाण्याने सर्व आपल्या परिवाराला सर्वांना दुःखच झालेलं आहे. अत्यंत शांत स्वभावाचे आणि प्रेमळ असे नुकतेच 1.5 महिन्यापूर्वी स्वतःच्या आई आजारी असल्यामुळे ते भेटून गेलेले होते. आणि तसेच काकापणे म्हणजे त्यांचा पूर्ण परिवारच खूप शांत स्वभावाचा आणि अत्यंत प्रामाणिकपणे त्यांनी कष्ट केलेले होते. 24 तास डोळ्यामध्ये तेल घालून ज्यांच्या जीवावर तुम्ही आम्ही जगतो असे विठ्ठलराव आजारी आपल्यातून निघून गेलेले आहे, परंतु त्यांनी केलेलं कार्य आपल्यासाठी फार महान आहे. म्हणून ते जरी आज आपल्यातून गेले, परंतु त्यांनी जे काही कृती केलेली आहे, आपल्या तालुक्याचा जो अभिमान म्हणून आपण नेहमी निश्चितच त्यांच्याकडे पाहू. त्यांच्या जाण्याने आपल्या सर्व परिवाराला जे दुःख झालेलं आहे हे दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वर त्यांना द्यावी. विखे पाटील परिवाराच्या वतीने, शिर्डी मतदारसंघाच्या वतीने, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, राज्याचे महसूल मंत्री म्हणून मी सर्वांच्या वतीने व आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते व थांबते.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.